अधिवेशनात कोकणातील विजेच्या गंभीर समस्यांबाबत आमदार निलेश राणे यांनी सभागृहात प्रश्न उपस्थित केला होता. याची गांभीर्यानं दखल घेत ऊर्जा विभागाच्या राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी कोकण विभागातील ऊर्जा विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विकास सावंत यांचं मंगळवारी निधन झालं. वयाच्या बासष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. माजी मंत्री भाईसाहेब सावंत यांचे ते सुपुत्र होते. मळेवाड येथील अक्षरा अक्षय नाईक या सव्वीस वर्षांच्या नवविवाहितेनं माहेरी न्हावेली इथं सोमवारी रात्री आत्महत्या केली. घराशेजारील विहिरीत उडी घेऊन तिनं आपलं जीवन संपवलं. सावंतवाडी आंबेगाव रुपणवाडी येथील अडतीस वर्षांच्या प्रशांत चंद्रकांत दळवी तरुणाचा पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली. शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत कॅन्सर तपासणी आणि जनजागृती मोहीम सिंधुदुर्गात सुरू करण्यात आली आहे. कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन सिंधुदुर्गामध्ये दाखल झाली आहे. इन्सुली कोठावळे बांध येथील सोनाली प्रभाकर गावडे हिचा संशयास्पद मृत्यू प्रकरणाची धास्ती सिंधुदुर्ग पोलिसांनी घेतली आहे. स्थानिक गुन्हा अन्वेषणचं पथक इन्सुली परिसरात ठाण मांडून होतं. मुंबई विद्यापीठाशी संलग्न असलेल्या श्री पंचम खेमराज स्वायत्त महाविद्यालयानं ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर महेश केळुसकर यांच्या दशावतार या संशोधन ग्रंथातील मयासूरवध या आख्यान संहितेचा S Y B A Marathi अभ्यासक्रमात समावेश करण्याचा निर्णय घेतला. रेल्वे प्रवाशाचे पैसे चोरणारा संशयित आरोपी नितीन शेट्टी याला कणकवली न्यायालयानं शिक्षा सुनावली आहे. कुंभवडे येथील शंकर रामचंद्र तावडे यांच्या बॅगमधील पॅकेटमधून साडेपाच हजारांची चोरी केली आहे. गांधीनगर ग्रामपंचायतीचे माजी सदस्य मंगेश सावंत यांनी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संदेश सावंत यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. कुडाळ, नेरूरपार, काळसे, धामापूर, मालवण या दोन तालुके जोडणारा मुख्य मार्ग खड्डेमय बनलाय. सावंतवाडीतील रघुनाथ मार्केटच्या मागे असलेल्या जुन्या मटन मार्केटची इमारत धोकादायक स्थितीत आहे. ती कधीही कोसळू शकते अशी भीती स्थानिक आणि व्यापाऱ्यांकडून व्यक्त केली जाते. देवगडात मंगळवारी मुसळधार पाऊस कोसळला. या पावसानं जनजीवन विस्कळीत करून टाकलं. रत्नागिरीतील आठशे सत्तेचाळीस ग्रामपंचायतींमधील सरपंच पदाची प्रवर्ग निहाय आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यात महिलांसाठी चारशे पंचवीस पदे राखीव असल्यामुळे पन्नास टक्क्यांहून अधिक ग्रामपंचायतीवर महिला राज दिसणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या हापूस आंब्याला देशाच्या पातळीवर प्रथम क्रमांक मिळाला असून जिल्हा देशात सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय. राष्ट्रीय स्तरावरील एक जिल्हा एक उत्पादन पुरस्कार दोन हजार चोवीसचा कार्यक्रम नवी दिल्ली इथं झाला.
संगमेश्वर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. नदी नाले तुडुंब भरल्यानं काही प्रमुख मार्ग जलमय झाले आहेत. कोंडेतर्फे राजापूर येथील गावठाण सड्यावर एक वापी आणि एक तडाग आढळून आलंय. विनोद पवार आणि जगन्नाथ गुरव यांना हे ठिकाण आढळलं असून ही वापी आणि तडाग मध्ययुगीन असल्याचा अंदाज इतिहास संशोधकांनी वर्तवलाय. मुसळधार पावसामुळे महाड तालुक्यातील काळ आणि सावित्री नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. याचा परिणाम म्हणून महाड शहराच्या सखल भागांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. देशातील तीन राज्यात नव्या राज्यपालांची नियुक्ती करण्यात आली आहे. गोव्याच्या राज्यपालपदी पुसापती अशोक गजपती राजू यांची नियुक्ती झाली आहे. सांकवाळ इथं इयरफोनवर बोलत रेल्वे रूळ ओलांडताना धावत्या रेल्वेखाली आल्यानं तेवीस वर्षीय अरुण होरो या तरुणाचा मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी च्या सुमारास कासावली सांकवाळ दरम्यान घडली. वास्कोत वेगानं दुचाकी चालवल्यानं स्वयं अपघातात दुचाकी चालक जागीच ठार झालाय, तर त्याचा सहकारी गंभीर जखमी झाला. मयत चालकाचं नाव तेवीस वर्षांचा सत्यम पटेल असं आहे, तर जखमीचं नाव एकोणीस वर्षांचा सर्वेश पटेल असं आहे. मित्राच्या लग्नानिमित्त आयोजित केलेल्या पार्टीत चिकनचा तुकडा कमी वाढण्यावरून झालेल्या वादावादीचं पर्यावसान एका तरुणाच्या खुनात झालंय. विनोद चंद्रू मलशेट्टी असं खून झालेला, तर मित्र विठ्ठल हारुगोप यानं हे कृत्य केलंय. देशातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक लांबीचा तारांचा पूल कर्नाटकातील शिमोगा इथं असून बुधवारी रहदारीसाठी खुला करण्यात आलाय. दोन पॉईंट चव्वेचाळीस किलोमीटर लांबीचा हा पूल आहे. यंदाच्या गणेशोत्सवासाठी तब्बल पाच हजार जादा गाड्या सोडण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. खास तेवीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर या कालावधीत एसटी बस उपलब्ध असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी अखेर भाकरी फिरवली आहे. शरद पवार यांनी आता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे यांची नियुक्ती केली आहे. अठरा दिवसांच्या I S S मुक्कामानंतर भारताचे अंतराळवीर शुभांशु शुक्ला पंधरा जुलैला भारतीय वेळेनुसार दुपारी तीन वाजता त्यांच्या साथीदारांसह सॅन दिएगोजवळ समुद्रात सुखरूप उतरले.